चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पंधराशे रुपये देण्यापेक्षा आम्हा सर्व महिलांना सुरक्षिततेची गरज, माजी महापौर कल्पना महाले यांनी व्यक्त केली खंत. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने निदर्शने. बदलापूर येथे चार वर्षांच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात एक संतापाची आणि रागाची, द्वेषाची भावना सर्व जनमनाच्या मनात आहे. एकीकडे आपल्या महाराष्ट्राचं सरकार लाडकी बहीण योजना राबवत आहे, पंधराशे रुपये देत आहे, परंतु त्याच महिलांच्या मुलींना न्याय देण्यास हे महाराष्ट्र शासन अपात्र ठरत आहे. पंधराशे रुपये देण्यापेक्षा आम्हा सर्व महिलांना सुरक्षिततेची गरज जास्त प्रादुर्भाव आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खेडोपाडी शहरात महिला सुरक्षित नाहीत. महिलांवर वेगवेगळे प्रकारचे अन्याय, अत्याचार आणि बलात्काराच्या घटनांमध्ये वाढ झालेली दिसून येते. जबाबदार आपल्या गृहकात आहे. महिला सुरक्षिततेच्या बाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना सुरक्षित वातावरण दिले नाही, पाहिजे तशी कार्यवाही अशा घटनांमध्ये केली नाही आणि महाराष्ट्रातील जनता मनातून नाराजी व्यक्त करीत आहे. बदलापूर घटनेतील दोषींना फाशीची शिक्षा मिळावी, देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा व पीडितांना न्याय मिळावा अशी मागणी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने प्रशासनाला करण्यात आली आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूर गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना झालेली आहे. घटना ऐकल्यानंतरच मन असं छिन्न विछिन्न होतं की हे नराधम यांची मनस्थिती किती वाईट आहे. म्हणजे समाजामध्ये हे न वावरणार न वावरणार न वावरणारे पाहिजे. अगदी एक मुलगी तर तीन वर्ष आणि आठ महिन्याची आहे आणि एक मुलगी चार वर्षाची आहे. अतिशय वाईट अशी ही घटना आहे. या घटनेचा तर सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. आणि या मला असं वाटतं की या घटनेची जी म्हणजे ही जी घटना झाली त्या शाळेमध्ये, त्या शाळेचे जे संस्थाचालक आहे ते संस्थाचालक भारतीय जनता पक्षाच्या संलग्नमध्ये असल्यामुळे हा जो काही प्रकार झालेला आहे हा दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे. जेणेकरून कारण आपले आपण सगळ्यांनी न्यूज चॅनलला बघितलेलं आहे की जेव्हा ह्या पीडितेचे आई वडील पोलीस स्टेशनला जेव्हा ही तक्रार नोंदवायला गेले त्या ठिकाणी ती तक्रार नोंदवण्यात आली नाही, त्यांनी अतिशय टाळाटाळ झाली. अशाच घटना अनेक झालेल्या आहे. आज देखील मला असं वाटतं की अकोल्यामध्ये अशी घटना झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतात. म्हणून या ठिकाणी मी सरकारला आमची एकच विनंती आहे की ह्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना लाडकी योजना नको, तर लाडकी सुरक्षित बहीण सुरक्षित बहीण योजना हवी आहे, जेणेकरून महिला भगिनी असतील ज्या अतिशय मुक्तपणे या समाजामध्ये वावरतील, ज्यांना अतिशय स्वच्छंदपणे या समाजामध्ये फिरण्यासाठी बळ मिळेल. या ठिकाणी मी या सरकारला एकच सांगू इच्छिते की जर काल आंदोलनकर्त्यांनी जर आंदोलन केलं नसतं तर ही घटना दाबली गेली असती. पूर्वी पण अशाच घटना अनेक घटना दाबल्या गेलेल्या आहेत, त्यात पुण्याची असेल, म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा घटना झालेल्या आहेत. जर हे आंदोलनकर्ते जर बाहेर पडले नसते तर अतिशय वाईट घटना ही जी झालेली आहे ही दाबली गेली असती. म्हणजे समाजात किती विकृत लोक असतात हे आपल्याला याच्यातून दिसून आलेलं आहे.
मागणी काय?
अशी मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस ताबडतोब चालवून त्या ठिकाणी लवकरात लवकर निर फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि ह्या पीडितेलाच नव्हे तर स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही अशा घटना झालेल्या आहेत त्या सर्व बालिकांना, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशीच आमची मागणी आहे. पुन्हा एकदा मी आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे या घटनेचा जाहीर निषेध करते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.